नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi Season 6 बद्दल आणखी एक लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. गेल्या काही दिवसात मेकर्स कोणाकोणाला अप्रोच करत आहेत याबद्दल खूप जास्त चर्चा सुरू आहे आणि आता खूपच इंटरेस्टिंग अपडेट समोर येते की यंदाच्या सीझनसाठी मेकर्स अशा व्यक्तिमत्वांचा विचार करत आहेत ज्यांची सोशल मीडियावर खूप जास्त फॅन फॉलोईंग आहे, ज्यांचं नाव सतत चर्चेत असतं. तर यावेळी मेकर्सनी दोन खूप चर्चेत असलेल्या चेहऱ्यांशी संवाद साधला असल्याची चर्चा सुरू आहे. या दोघांची लोकप्रियता खूप मोठी आहे, सोशल मीडियावर फॅन फॉलोईंग खूप जबरदस्त आहे. तर तुम्हाला उत्सुकता लागली असेल ना की हे दोघे नक्की कोण आहेत? तर Bigg Boss Marathi Season 6साठी मेकर्सनी Nagesh Madake यांना अप्रोच केल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. तर Nagesh Madake हे भाग्यश्री हॉटेलचे मालक आहेत. यांनी सोशल मीडियावर जबरदस्त लोकप्रियता कमावलेली आहे. तसंच दुसरं नाव आहे Hindavi patil, ही नृत्यांगना आहे. हिचा फॅनबेस खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या दोघांपैकी कोणीतरी एक Bigg Bossच्या घरात आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे. जर या दोघांपैकी कोणी एक तरी घरामध्ये आलं तर सीझन खूप एंटरटेनिंग, मसालेदार आणि चर्चेत राहणारा होणार हे नक्कीच. तुमचं काय मत आहे Nagesh Madake आणि Hindavi patil या दोघांबद्दल? दोघांपैकी कोणाला तुम्ही Bigg Boss Marathi 6मध्ये पाहायला उत्सुक आहात? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.